मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादात उंदीर सापडला असल्याची चर्चा जोर धरतीये. प्रसादामध्ये उंदीर असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. लाडूच्या प्रसादामध्ये उंदीर असल्याचा आरोप होतोय. सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टनं हे सगळे आरोप मात्र फेटाळून लावले आहेत.
त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या इतर कुठलीही वस्तू किंवा घाण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते. तो जो काही व्हिडिओमध्ये दिस दिसणारा जो काही प्लास्टिकमधली जी काही वस्तू आहे किंवा जी काही घाण आहे ही कुठेतरी उकिरड्यावरती वगैरे काढलेला फोटो असावा अशा प्रकारचं प्रथमदर्शनी दिसतंय. याची पूर्णपणे आम्ही चौकशी करू. त्या ठिकाणी जिथे लाडू बनले जातात, बनणाऱ्या दा-, लाडूच्या ठिकाणी किती स्वच्छता आहे हे काही दिवसापूर्वी अनेक आपल्यापैकी चॅनल्स तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी पाहिलं आहे. अतिशय स्वच्छ अशी जागा असल्याचं त्यांनी त्यावेळेला नमूद केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ती जी काही क्लिप फिरते या क्लिपमध्ये तसं काही तथ्य नाही.
व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याची चौकशी तर सरकारच्या वतीने होईल. आता कदाचित तो चौकशीच्या अंती लक्षात येईल की तो लाडू कुठचा आहे, तो लाडू प्रसादातला आहे का, आणि प्रसादातला असेल तर काही दिवसापूर्वी तो प्रसाद तयार करण्यात आला होता का, प्रसाद ठेवण्याच्या जागा या बरोबर आहे का, याची चौकशी जागेवर ते पुढे येईल. आता कोणतीही गोष्ट जेव्हा यामध्ये टाकण्यात येते त्याची चौकशी करणं गरजेचं असतं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.